आज आपण वर्ष तिसरे सालाबादाप्रमाणे नवीन वर्ष साजरं करण्याचा आपल्यासाठी हा खूप सुंदर योग आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी डॉक्टर पालवे दाम्पत्य हे बऱ्याच वर्षापासून मनोरुग्ण, गरजू, अनाथ लोकांना सांभाळतात. या वर्षी जवळपास 286 या ठिकाणी पुरुष आणि स्त्रियांचा ते सांभाळ करत आहेत. आणि आपण सर्व पंचक्रोशीतील, भोकरदन तालुक्यातील, राजूर नगरीतील जवळपास 317 लोकांनी 31 क्विंटल धान्य आज आपण या ठिकाणी आणलं आहे आणि त्यांचेच आपण प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व 317 लोकांचं या ठिकाणी कौतुक होणं अपेक्षित आहे. आपण दरवर्षी प्रति व्यक्ती 10 किलो प्रमाणे आपण हे धान्य आणत असतो. मागच्या पहिल्या वर्षी आपण 22 ते 23 क्विंटल धान्य आणलं, दुसऱ्या वर्षी आपण 26 क्विंटल धान्य आणलं आणि या वर्षी आपण रेकॉर्ड ब्रेक 31 क्विंटल आपण इच्छा व्यक्त केली होती आणि 31 क्विंटल धान्य आपण या ठिकाणी आज आणलेलं आहे. तर हे आपण आज नवीन वर्ष साजरा करताना पुढील वर्षात काही महिने त्यांना धान्य पुरावं या निमित्तानं आपण डॉक्टर पालवे यांना आपण ते आज सुपूर्द करण्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत.
आदरणीय बाबा आमटेंना बघावे आनंदवनात आणि आदरणीय डॉक्टर नंदूबाबांना आणि आदरणीय आरतीताईंना बघावे सेवा संकल्पात. तर मागील 5 वर्षापासून आपण सेवा संकल्पाला नित्य नियमाने 31 डिसेंबरला भेट देत असतो. तर मागचं 5वं वर्ष आणि चौथं वर्ष आदरणीय रुद्राणी फाउंडेशनचे आदरणीय श्री भीमाप्पा, डॉक्टर जटाळे सर आणि या सर्वांच्या प्रेरणेने सेवेकरी ग्रुप सुद्धा आपण इथं यायला सुरुवात झाली. पहिले 2 वर्ष खूप भारावून गेलो, पण काय कसं काय काही सुचत नव्हतं. पण मागच्या तिसऱ्या वर्षापासून जो एक छोटासा संकल्प घेतला की आपण इथल्या या मातीच्या एका या इथल्या सेवेच्या एका कणाचीही बरोबरी करू शकत नाही, मग आपण काय करावं? काय आपल्या सर्व आपल्या शरीरातला एक एक कण सुद्धा रक्ताचा दिला तर याची सेवा होऊ शकत नाही. कारण एखादं वृद्धाश्रम सांभाळणं खूप सोपं आहे, एखादं अनाथाश्रम सांभाळणं सोपं आहे, एखादी गोशाळा सांभाळणं सोपं आहे, पण आदरणीय डॉक्टर नंदूबाबांसारखं या अवलिया व्यक्तिमत्वांना सांभाळणं म्हणजे हे कल्पनेच्या पलीकडची सेवा आहे. आणि या सेवेमध्ये आपण स्त्रीचे पण सेवेकरी आहोत. मग स्त्री म्हणजे कोण, राजुरेश्वर म्हणजे कोण? तर या सेवेमध्ये आपण आपला खालीचा वाटा सुद्धा देऊ शकत नाही. अशा या महान सेवेमध्ये आपण काय करावं? सर्वांची चर्चा झाली आणि मागच्या 3 वर्षापूर्वी सांगितलं की आपलं हे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, आपला उदरनिर्वाह आहे अन्नावर चालतो. तेव्हा आपण काय करावं? तर 1 जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात हे आपल्या अन्नदानाने म्हणजेच राजुरेश्वराच्या प्रसादाने का करू नये? मग का प्रसाद द्यायचा कसा? तिथून तर आपण भंडारा करू शकत नाही, यांना तिथपर्यंत यायला समस्या आहेत, अडचणी आहेत. मग आपण फक्त त्या परिसरातल्या सर्व भाऊंनी 10-10 किलो गहूचा छोटासा संकल्प केला आणि पहिल्या वर्षी 23 क्विंटल, दुसऱ्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी 27 क्विंटल आणि यावर्षी पण आपण सर्वांनी सहज अगदी चतुर्थी 18 तारखेला होते, 12 दिवस आपल्या हातात होते. मागच्या वेळेस 21 दिवस होते, त्याच्या अगोदर 24 दिवस होते, पण आता यावेळेस 12 दिवस असताना सुद्धा 12 दिवसात आपण 315 भाऊ या सेवेसाठी एकत्र आलो. फक्त व्हॉट्सअप आणि मेसेज. सर्वांनी सर आमचे सर्व आपले दैनंदिन नित्य कर्तव्य करून, कर्म करून डॉक्टर जटाळे सरांना टाइम भेटला, करा त्यांच्या मित्रांना फोन, करा नातेवाईकांना फोन, असं आहे तुमचे 10 किलो गहू पाहिजे. आदरणीय विलास भाऊ डेरेला टाइम भेटला.
परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. परमपिता पांडुरंगाचरणी वंदन. या ठिकाणी उपस्थित असलेली माझी पत्नी सौ आरती, नित्यानंद अनाथालय प्रकल्पाचे संचालक आदरणीय शेळके सर आणि राजुरेश्वर भगवंताचे सगळे आपण प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिलेले राजूर आणि परिसरातील भोकरदन परिसरातील सर्व सेवाधारी मंडळी. आमची आजी सांगायची, मी आत्ता बोलता बोलता बोललोय की जेव्हा आपल्या दुरडीतील शेवटची भाकर संपत आली त्यावेळेस त्यात थोडासा तुकडा ठेवायचा. आमची आई पण तेच करते, शेवटची पोळी संपायला आली की त्यामध्ये थोडासा तुकडा ठेवते, त्याला ते बरकत नसते. आता जसं हे वर्ष संपत आलेलं आहे आणि वर्ष संपता संपता चांगल्या वाईट गोड कडू सगळ्या अनुभवाची शिदुरी घेऊन चाललेले आपल्या सगळ्यांची दुरडी ही संपण्याच्या प्रोसेसला लागलेली आहे. 2024चे शेवटचं वर्ष, शेवटचा दिवस आहे. मला वाटतं शेवटचे काही तास आता उरले आणि या आमच्या रिक्त झालेल्या दुरडीत जो शेवटचा बरकतीचा तुकडा तुम्ही टाकलाय ना, तो आमच्यासाठी फार महत्वाचा आहे. उद्यापासून नवीन वर्ष लागतंय. आपण आज दिलेली मदत, आपण आज राजुरेश्वर भगवानांचा आणलेला प्रसाद, त्यांच्या दरबारातून आणलेल्या आमच्यासाठीच्या शुभेच्छा, या सगळ्या आम्हाला पुढच्या 31 डिसेंबर पर्यंत पुरणार आहे आणि त्या दरवर्षी पुरतात. आता हे तिसरं वर्ष आहे. जी सेवा तुम्ही सगळेजण करताय ती तुमच्या परिवारातही पाझरणार आहे. मी आपल्या दशपूर्ती सोहळ्यात बोललो होतो. मी या गोष्टीचा 100% पूर्वक खात्रीशीर पूर्वक आपल्याला सांगतो की या गोष्टीचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करेन की आज याला 3 वर्ष होत आहे या सेवेला. ही सेवा राजुरेश्वर भगवानच्या दरबारातून येणारा दरवर्षीचा प्रसाद कदाचित पुढचे 300 वर्ष पण चालेल. आज तुम्ही करताय, उद्या तुमची दुसरी पिढी करेल, त्याच्यानंतर तुमची तिसरी पिढी करेल. ही सेवेची पाळंमुळं पाझरत जातात.
पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहू. नांगरू स्वप्ने उद्याची येथली फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते. याचसाठी वाहिली ही सर्व निढळाची कमाई, दुःख उधळा यास आता आसवांना वेळ नाही. इथं सगळे दीन दलित आणि गरीब, रस्त्यावर जीवन जगणारे, मनोरुग्ण, मरणासन्न, HIV बाधित, दिव्यांग अशा सगळ्या प्रकारचे माता बांधव आहेत. तुम्ही बरेच जण यामध्ये शिक्षक आहात, प्रत्येक जण शाळेत गेलेला आहे. भारत माझा देश आहे म्हणतो आणि यांना आपण सगळ्यांना बांधव म्हणतो. म्हणणं आणि जगणं यात फरक आहे. श्रींची सेवाधारी मंडळी हे जगत आहे, हे सगळे आमचे बांधव आहेत. म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी आपल्या घासातला घास काढून आणला. सगळेच परिपूर्ण आहेत असे नाही, आपण काही सगळे अंबानी नाही, सगळे प्रत्येक जण कष्ट करून जगत आहे. पण तुमच्या घासातला घास जो आपला रक्तानं नातेवाईक नाही, जो आपला प्रेमानंही नातेवाईक नाही, जो आपल्या ओळखीचाही नाही, त्यांच्यासाठी जी दान करण्याची, त्यांच्या तोंडात घास घालण्याची जी परंपरा तुम्ही गत 3 वर्षापासून सुरू केलेली आहे, त्याला मी सेवा संकल्प खरंच मनापासून नमन करतो. ज्यांचे हात आभाळाला टेकले त्यांनी थोडं खाली यावं आणि ज्यांचे जन्म मातीत मिळाले त्यांना वर उचलून घ्यावं, असं एका प्रसिद्ध कवीने म्हटलंय. तसे यांचे जन्म मातीतच मिळाले. यांना पशुतुल्य जीवन यांच्या वाट्याला आतापर्यंत आलं. सेवा संकल्प आणून आपण त्यांच्या वाट्याला थोडा आनंद द्यायचा प्रयत्न करतोय, दुसरं काय करतोय? हे एकट्या दुकट्याचं काम नाही. गवळी सर, पांडे सर सगळेजण म्हटले, तर सगळे म्हणतात की नंदुबाबाचं आणि आरतीचं काम आहे. नाही, तेव्हा माझं एकट्या दुकट्याचं असतं तर मग तुम्ही इथं कशाला आले असते? आले असते. आता सगळे कोणाकोणाच्या तुरी काढणं चालू आहे. तुम्ही जाता का त्याच्या वावरात तुरी काढायला? नाही जात, कारण ते त्याचं काम, बरोबर आहे ना? तसं हे नंदूचं आणि आरतीचं काम नाहीये, हे आपल्या सगळ्यांचं काम. जसं समाजात असे घटक असणं हे आपल्या सगळ्यांचं सामूहिक अपयश आहे, त्याच प्रकारे समाजातील अशा वंचित घटकांना डोक्यावर छत देणं, त्यांना पोटभर अन्न देणं, त्यांना मायेचा घास देणं, त्यांना योग्य ते उपचार वेळेत देणं, हे सगळं आपल्या सगळ्यांचं सामूहिक यश सुद्धा आहे, आपल्या सगळ्यांचं काम. त्यामुळे माझी आपल्याला पुढच्या वर्षासाठी एकच अपेक्षा आहे, हे काम नंदूचं आणि आरतीचं म्हणून हे आपलं सगळ्यांचं काम. हे काम आहे श्रींचे, जो जो करील त्यांचं सगळ्यांचं, आणि आपण सगळ्यांचं म्हणून करू, आपलं कर्तव्य म्हणून करू. पहा, आपण आता 300 लोकांची सेवा करतोय, 3000 लोकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवायला आपल्याला जास्त दिवस नाही लागणार. जर तुम्ही सगळेजण सोबत आले माझ्या, तुम्ही सोबत आहेच, अर्थात सोबत आहेत सगळे, शब्द शहा नाही म्हणत मी, तुम्ही आहेत सोबत. 3 वर्ष झाले या यज्ञाला, सेवा यज्ञाला सर, सोपं नाही हो. सेवा संकल्पवर 160 लोकपेक्षा जास्त लोक कपडे स्वीकारणार आहे. एकदा जर इथला दुर्गंध एखाद्याने घेतला ना तर परत इकडे येत नाही. तुम्ही 3 वर्ष झाली येऊ राहिले, त्याच्या आधी 2 वर्षापासून येत आहे, एकूण 5 वर्ष झाले तसे सेवाधारी ग्रुपला इथे येऊन. जर तुम्ही इतक्या वर्षापासून जुळलेले आहात तर तुम्ही कधीच तुटणार नाही, हा यामागचा.
मी बरोबर बोलतोय ना? आपण सगळ्याला मी मागच्या वर्षी विनंती केली होती की येताना आता पुढच्या वेळेस जरा जोडीने या, म्हणजे काय होईल, तुम्ही तुमचे व्याप सांभाळून हे कामं करता. समाजाच्या भाई, आपल्या परिवाराच्या भाई हे रिकामे कामं असतात, हे काही फार चांगले काम असतात असं नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या अर्धांगिन्या तुम्हाला सगळ्यांना ताकद प्रदान करताय की हे काम तुम्ही करा. त्यांनाही कळलं पाहिजे की हे नेमके करतात का, त्यांना कळलं पाहिजे ना. आपल्या मुलांनाही कळलं पाहिजे की आपले वडील करतात काय, आपल्यानंतर त्यांना सांभाळायचं ना. रणी राष्ट्र स्वातंत्र्य युद्धासी ठेले, मरे बाप बेटे लढायासी आले, किती भिन्न रूपे किती भंग होतो, तरी रामांती जयालाच देतो. आपल्यानंतर आपल्या मुलाला ही युद्धाची पुढची कमान सांभाळायची, तर त्यांना माहीत असलं पाहिजे ना की आपला बाप करतो काय, त्यासाठी त्यांना सोबत आणलं.